क्षेत्र कुठलेही असू दे, मात्र भ्रष्टाचार चालूच आहे. समाजाचं देणं आपल्या घरात येणं अजून वाढतच चाललं आहे. या देशात खरं भ्रष्टाचारीचा वास येतो, सोबत युवा पिढीही बरबाद होताना दिसतो. राजकारणाच्या नावावर भ्रष्टाचार केला जातो, कायद्याच्या हक्कावर पैशाचा खेळ खेळला जातो. प्रामाणिकाला येथे वेडा ठरवलं जात आहे. भ्रष्टाचाराच्या हाती हा देश जणू विकला जात आहे. भ्रष्टाचारीने हा देश आता वाचणार कसा? कोण आहे ज्याने भ्रष्टाचारी रे नाही केला असा? या भ्रष्टाचारीचा मला राग येतो, कारण यामुळे माझा दारिद्र्य समाज पुन्हा मागास होतो. कारण यामुळे माझा दारिद्र्य समाज पुन्हा मागास होतो. ही कविता आपल्यासाठी आणली होती श्री परवेश आर. मेश्राम सर यांनी, राहणार उसरागोंदी. धन्यवाद.